नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय मात्र सीमालाही आपल्यासोबत घेऊन जाण्याचं सांगत असतो. तो म्हणतो की मी या घरात नसताना इथे तुझी बाजू घेणारं कोणीच नाहीये. आजी जे तुझ्यासोबत वागते ते मला अजिबात आवडत नाही आणि बाबाही जे वागतात ते सुद्धा मला अजिबात आवडत नाही. आता किती दिवस झाले ते घरात नाही आणि जेव्हा येतील तेव्हा खात्री वाटते आहे की त्यांनी बदलून यावं, पण असं होईलच असं नाही. त्यामुळे मी तुला एकटीला इथं सोडून जाणार नाही. तेव्हा सीमा म्हणते, तू अजूनही विचार कर, आपण तिघे इथून निघून गेल्यावर हे घर मोडेल. पण अक्षय मात्र आता ऐकून घ्यायला तयार नसतो. रमाही त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तो अजिबातच ऐकून घेत नाही. तो उलट म्हणतो, कदाचित तुटण्याऐवजी सावरेलच असं मला वाटतं. दुसरीकडे मात्र आता आई आजीला अक्षयची बहीण सांगत असते की आता काय करायचं, तर तेव्हा मात्र ती म्हणू लागते की काळजी करू नको, आता बघ पुढे काय होईल. आपण फक्त हे सगळं चित्र बदलणार आहे याची खात्री मी तुला देते आणि आपण वाट बघायची. तेव्हा मात्र आता अक्षयची बहीण ही विचारात पडते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रमा पुन्हा अक्षयकडे तोच विषय काढते, आपण असं पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो, मला पुढे किंवा मागे जायचं नाहीये, मला फक्त इथनं बाहेर पडायचं आहे. दुसरीकडे किचनमध्ये काम करताना सीमा रमाला म्हणते, अगं माही, तुझ्या हातावरचा टॅटू कुठं गेला? आणि इकडे रमाला मात्र आता प्रचंड टेन्शन येतं की काय उत्तर द्यावं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.